या 45 टिप्सचा वापर करून आयुष्यभर निरोगी राहा. नंबर 1, नियमितपणे व्यायाम आणि योगा करा. नंबर 2, तुमच्या रोजच्या जेवणात चांगला आणि पौष्टिक आहार घ्या. नंबर 3, रोजची झोप नियमितपणे पूर्ण करा. नंबर 4, टेन्शन कमी करा. नंबर 5, तंबाखू आणि मद्यपान यापासून नेहमी दूर राहा. नंबर 6, जैविक आणि ऑर्गॅनिक भोजनाचा उपयोग करा. नंबर 7, मानसिक शांतता राखण्यासाठी योग करणे खूपच गरजेचे आहे. नंबर 8, मोबाईल फोनचा वापर कमी करा. नंबर 9, सूर्योदय होण्यापूर्वी उठा. नंबर 10, नेहमी फळे अधिक खा. नंबर 11, रोज कमीत कमी 30 मिनिटे व्यायाम करा. नंबर 12, दररोज सकाळी नारळ पाणी प्या. नंबर 13, सकाळचा नाश्ता करा, यामुळे दिवसभर उत्साही राहाल. नंबर 14, पॅकेटमधील असलेले रेडीमेड अन्न खाऊ नका. नंबर 15, दिवसातून एकदा तरी खळखळून हसा, यामुळे मानसिक आरोग्य चांगले राहते. नंबर 16, आपले शरीर स्वच्छ ठेवा आणि नियमितपणे कपडे धुतलेले घाला. नंबर 17, दररोज प्लम खाल्ल्याने पोट साफ होते. नंबर 18, पावसाळ्यात बाहेरचं अन्न खाऊ नका. नंबर 19, माठातील स्वच्छ पाणी प्या. नंबर 20, दररोज सकाळी एक ग्लास लिंबू पाणी प्या. नंबर 21, बाहेर उन्हात जाताना नेहमी डोकं झाकून जा. नंबर 22, नॅचरल पद्धतीने आपल्या केसांची काळजी घ्या. नंबर 23, जेवण झाल्यावर लगेच कधीही पाणी पिऊ नये. नंबर 24, रात्री झोपण्यापूर्वी 1 तास आधी पाणी पिऊ नका. नंबर 25, दिवसातून एकदा एक फळ खा. नंबर 26, ताजे जेवण खा आणि जेवणात पालेभाज्यांचा समावेश जास्त करा. नंबर 27, केस आणि त्वचेसाठी नारळाच्या तेलाचा उपयोग करा. नंबर 28, बाहेर खाण्याच्या बदल्यात घरी बनवलेले जेवण खा. नंबर 29, वेळेपूर्वी कामावर निघण्याचा प्रयत्न करा. नंबर 30, झाडाच्या सावलीत थोडा वेळ उभे राहा, खूप समाधान मिळतं. नंबर 31, नियमित केस कापा आणि दाढी करा. नंबर 32, निरोगी राहण्यासाठी नियमित व्यायाम करा.
नंबर 33, फोनपासून 1 तास तरी दूर राहा. नंबर 34, नवीन लोकांशी भेटा, यामुळे नवीन शिकण्यास मिळते. नंबर 35, जेवण नियमित वेळेवर खा. नंबर 36, रात्री जेवण झाल्यावर लगेच झोपू नका. नंबर 27, नैसर्गिक वातावरणासाठी घरी झाडे लावा. नंबर 38, भाज्या आणि फळे धुतल्याशिवाय खाऊ नका. नंबर 39, जास्त गरम पाण्याने आंघोळ करू नका. नंबर 40, दररोज उन्हात 10 मिनिटे उभे राहा. नंबर 41, दररोज काही नवीन करण्याचा प्रयत्न करा. नंबर 42, सकाळी सूर्यनमस्कार घातल्याने सगळे आजार बरे होतात. नंबर 43, नियमित आवळ्याचा ज्यूस प्या. नंबर 44, मांसाहार कमी करा, यामुळे पोटाचे त्रास, ॲसिडिटी होतात. नंबर 45, रात्री झोपण्यापूर्वी दुधात हळद घालून प्या. निरोगी राहण्यासाठी या टिप्स कशा वाटल्या मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्या तर लाईक करा आणि असेच नवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.